Colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala मालिकेच्या 17 एप्रिलच्या भागात बाळूच्या लग्नाचा विषय जेव्हा चालू होता तेव्हा गुंडप्पानं बाळूला मुंडावळ्या लावलेलं आणि समोर नवरी मुलगी उभी असल्याची कल्पना केल्याचं सांगतो. इथे गणेश गायत्रीला काही प्रश्न विचारतो. शिवाय त्या दिवशी केशवकडे दिलेल्या सोन्याच्या ताटाचा विषयही निघतो. त्यावर मल्लप्पा त्याला याविषयी काही समजतच नाहीये असं सांगतो. त्यावर शेटजी म्हणतात की मोठ्या माणसांचं हे असंच असतं, आधी देतात आणि नंतर लगेच विसरून पण जातात आणि ते त्यांना मुलगी पसंत असल्याचं देखील सांगतात आणि आता लवकरच तारीख बघून पुढचं ठरवू असंही सांगतात. त्यानंतर तिथे सगळ्यांचं तोंड गोड केलं जातं. इकडे बाळू तो कधीच लग्न करणार नाही असं गुंडप्पाला सांगतो. त्यावर गुंडप्पा म्हणतो की तुझ्या घरचे तर आत्ताच लग्न लावून देण्याच्या मागे आहेत, ते ऐकतील का तुझं? त्यावर बाळू विचार करतो आणि काहीतरी केलं पाहिजे असं बोलतो. इथे पंच तात्याला मल्लप्पा आणि शेटजींच्या भेटीनंतर काय झालं ते बघण्यासाठी पाठवतात. इथे मल्लप्पा आणि त्याच्या घरच्यांची अवस्था सरस्वतीला जरा विचित्र वाटते. शिवाय ती तिथीची तारीख सांगताना आपण आपल्या काय अपेक्षा आहेत तेही सांगू असंही बोलते. त्यावर मुलीवर भरपूर दागिने, 5 गाड्या भरून धान्य, मुलाकडच्यांच्या पाहुण्यांचा मानपान, शिवाय सगळ्यांच्या जेवणाचा खर्च तेच करतील अशा सगळ्या गोष्टी असतात. इथे बाळू देवळापाशी असताना भीमा त्याला घेऊन जायला येतो. ते निघतात तेव्हा तिथे तात्या येतो आणि त्याच्यात आणि बाळूमध्ये पुन्हा लग्नावरून भांडण होतं. नंतर बाळू तिथून निघून जातो. इथे मल्लप्पा गायत्रीला मुलगा आवडला की नाही असं विचारतो. त्यावर गायत्री लाजते. मात्र रुक्मिणीला त्यांच्या परिस्थितीवरून त्यांनी काय समजलं असेल याची चिंता सतावत असते. बाळू आणि भीमा जाताना भीमा त्याला त्याच्या वागण्यावरून घरचे आता वेगळा विचार करतायत असं सांगतो. बाळूला आता घरचे नक्की काय विचार करत असतील असा प्रश्न पडतो. सरस्वतीच्या अपेक्षा मल्लप्पा पूर्ण करू शकेल का हे बघण्यासाठी पहा BalumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.